माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, आता वाजले आहेत 3:45 दुपारचे आणि थोडा आराम झाला, आराम केला दुपारी जेवण करून आणि आता लागले मी स्वयंपाकाला. तर स्वयंपाक करायचा आहे आपल्याला. तर काय आणलंय बघा, सगळ्यांच्या आवडीचं आहे की नाही? आवडतं का तुम्हाला? काय आणलंय? चिकन आणलंय. मस्त मसाला लावून घेतलाय, 2-3 पाण्याने धुतलंय त्याला आणि मसाला का लाल मसाला टाकलाय, हळद, मीठ आणि मस्तपैकी आता लावून ठेवले जरा 10-15 मिनटं. मोठं पातेलं घासून घेतलंय. मस्त आपल्या बिर्याणीचा बेत बनवायचा आहे आज. एवढी भरून बनवायची, भरून. त्यासाठी कांदे, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं आणलेलं आहे. पण पहिले आधी मला थोडीशी भूक लागली, थोडीशी एक चपाती खाते थोडीशी, मग बनवते. आता एक चपाती खाल्ली मी सकाळच्या भाजीसोबत, चण्याची भाजी होती ती. आता जरा बरं वाटलं मला. आता इथून पुढं आपलं स्वयंपाक चालू करतो. आता डायरेक्ट पातेलं गॅसवर ठेवले. आता गॅस चालू करून, गॅस चालू केला. गॅस चालू करून आता मस्तपैकी शिजवून घ्यायचं त्याला. कांदा टाकलाय आणि हळद, मीठ, तिखट तर सगळं टाकलेलंच आहे आपण. आता मस्तपैकी आपण त्याला शिजवून घेऊ. तोपर्यंत आता कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण ते थोडंसं वाटून घेते. मिरच्या, अद्रक आहे पण थोडीच आहे. तर चला जेवढं असेल तेवढं आपण करूया. चिकन शिजतंय आता. इकडे गरम पाणी केलंय, इकडे कांदा टोमॅटो कापून घेतलाय, इकडं मिरची, लसूण, अद्रक वाटून घेतलंय, इकडं तांदूळ धुवून घेतले बघा आणि पाण्यामध्ये ठेवले पण 10 मिनटं. कसं शिजतंय मटण चिकन. आपल्याला बनवायची आता बिर्याणी. ते टाकलंय आता तेल, तेल झालंय गरम. आता मस्त गरम मसाला, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि मसाला वाटून घेतलेला आता सगळं टाकते तेलामध्ये. आता टाकते गरम मसाला, दालचिनी, तेजपत्ता टाकते, हे पण टाकते फुल. आता टाकते कांदा.
कांदा चांगला लाल होऊ आता होऊन देऊ. चिकन शिजलं इकडं. अंधार वाटत असेल तुम्हाला, इकडं अंधार आहे. लाईट लावली आता. मस्तपैकी शिजलंय मटण. असं काय वाटते बिर्याणी मस्तपैकी. आता टाकते टोमॅटो. टोमॅटो बारीक होण्यासाठी मीठ टाकते वरून त्याच्यावर. आता टाकते पेस्ट बनवलेली. पेस्ट टाकते. पेस्ट टाकली. आता टाकते चिकन मसाला. चाकून कापून घ्यायचं. टाकू एक पुडी. पेस्ट टाकली, चिकन मसाला टाकला. मस्तपैकी बारीक होत आहे आता टोमॅटो. मीठ टाकल्यामुळे पटकन शिजतंय टोमॅटो मिठाने. काय स्वाद येतोय मस्तपैकी. वा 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 वा. खायची नाही मला बिर्याणी, काय करता. तोंडाला तर पाणी सुटलंय, पण आता काय करावं, खायचं तर नाही. भात भात खाऊ का थोडा? तर थोडंसं लाल तिखट टाकते, हळद टाकायची अजून.
आता हे लाल तिखट थोडंसं मिरची पावडर टाकते. बस. काय बिर्याणी होणार आहे बाबा, एकच नंबर होणार आहे ना. आता हे चिकन शिजलेलं आता मी टाकते त्याच्या मसाल्यामध्ये. वा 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 वा. कसं काय वाटतंय मग, कसं काय बिर्याणी बनणार आहे आज आपली? एकच नंबर बनणार आहे वाटतंय. आता गरम पाणी घातलेलं आहे, पातेलं धुवून टाकते पाणी. वा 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 वा, एक गदा गदा शिजलंय मस्त. एक चांगली मस्त उकळी येऊन द्यायची आणि तांदूळ टाकते मग. आता उकळी आली चांगली दाना दानाच. आणि आता काही तांदूळाचं पाणी घेतलंय काढून आणि मस्तपैकी तांदूळ टाकते आता. बाया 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 बाया, एकच नंबर दिसतंय. गा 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 गा. बाबा आता बिर्याणीचं आपल्याला खायची नाही आणि काय उपयोग आहे, ज्यांना खायचं ते खाते बाबा, खाऊ द्या है ना. चला आता झाकण ठेवू आणि कमी गॅस ठेवू. आता लगेच 10-15 मिनिटात होणार आपली बिर्याणी तयार. काय वाटती मग? बिर्याणी तयार झालेली आहे मस्तपैकी, तुम्हाला दाखवते. ढेकर आला बिर्याणी बघून, ढेकर आला. जी काय खायची नाही काय नाही आता मला बिर्याणी. मस्तपैकी बिर्याणी तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा. चिकन आहे का नाही याच्यात, कुठं गेलं? हाय हाय हे दिसलं का? वा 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 वा, एकच नंबर झाली वा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय. आणि बिर्याणी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. चला बाय.